नमस्कार मित्रांनो, xstory world या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आपली एखादी इच्छा असेल आपण ती देवाकडे मागतो आणि ती इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण देवाची सेवा करतो. पण मित्रांनो, देवाची सेवा कशा प्रकारे केल्यामुळे आपल्या इच्छेची पूर्तता होते हे आपल्याला माहीत नसते. मित्रांनो, आता आपण आजच्या व्हिडिओमध्ये हेच पाहणार आहोत. आठ नोव्हेंबरला आहे संकष्टी चतुर्थी आणि या संकष्टी चतुर्थीपासून एक उपाय जर तुम्ही सुरू केलात तर आठ महिने पूर्ण होईपर्यंत तुमची जी काही इच्छा असेल मनामध्ये, जी तुमची इच्छा पूर्ती व्हावी असं तुम्हाला वाटत असेल तर ती इच्छापूर्ती होऊ शकते. मग या महिन्याच्या संकष्टीपासून जरी तुम्हाला ते नाही जमलं तरी पुढच्या महिन्याच्या संकष्टीपासून तुम्ही हा उपाय नक्की करा. कोणत्याही महिन्यातल्या संकष्टी चतुर्थीपासून तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल, तरीही तुमची मनोकामना पूर्ण होईल. पण मित्रांनो, नक्की तो उपाय काय आहे आणि तो नक्की कधी करायचा आहे, कसा करायचा आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मंडळी, लक्षात घ्या, आपली इच्छा पूर्ण होण्यासाठी आपले प्रयत्न हे शंभर टक्के असायला हवेत आणि प्रामाणिकपणे असायला हवेत. आणि एवढं करून सुद्धा जर आपल्या मनासारखं घडत नसेल तर तेव्हा मात्र आपण म्हणतो, देवा आता तूच काहीतरी कर. एवढे प्रयत्न करूनही, एवढं मनापासून सर्व करूनही आमची इच्छेची पूर्ता हो पूर्तता होत नाही, तर यासाठी तूच काहीतरी कर. त्यासाठी आपल्याला देवाची थोडी उपासनासुद्धा करावी लागते. कष्ट, प्रयत्न सगळं केल्यानंतर इच्छापूर्ती झाली नाही तर गणपती बाप्पाचे पाय धरावे आणि हा उपाय केल्यावर, हा उपाय काय आहे तर हा एक मंत्र आहे. त्या मंत्राचा जर आपण आठ महिने जप केला तर इच्छापूर्ती नक्की होईल. आपल्याला या मंत्राचा आठ महिने जप करायचा आहे. हा मंत्र इच्छापूर्ती करणारा मंत्र आहे. हा मंत्र आहे ओम नमो भगवते गजाननाय. हा मंत्र पुन्हा एकदा ओम नमो भगवते गजाननाय. अगदी सोपा सोपा मंत्र आहे. हा मंत्र आपल्याला कमीत कमी अकरा वेळा पठण करायचा आहे. खरं तर तुम्ही रोज एकशे आठ वेळा म्हणणे गरजेचे आहे, म्हणजेच एक माळी जप करायला पाहिजे. पण आपल्याला नसेल जमत तर कमीत कमी आपण दिवसातून अकरा वेळा ओम नमो भगवते गजाननाय या मंत्राचे पठण केले पाहिजे. हा मंत्र जर कमीत कमी तुम्ही आठ महिने पठण केला तर इच्छा आकांक्षा गणपती बाप्पाच्या कृपेने नक्की पूर्ण होतील.
आध्यात्मिक उन्नतीसुद्धा होईल. हा द्वादशाक्षरी मंत्र आहे. हा मंत्र अत्यंत प्रभावी आहे असं सांगण्यात येतं. या मंत्राचा जप करताना मात्र तुम्हाला काही गोष्टींचे पालन करावे लागेल. जसं की मंत्राचा जप करण्याआधी हातपाय स्वच्छ धुवावेत, देवासमोर दिवा लावावा, देवाला नमस्कार करावा आणि मग या मंत्राचा जप सुरू करावा. गणपती बाप्पाला प्रार्थना करावी आणि तुमच्या मनात जी काही इच्छा असेल ती गणपती बाप्पापुढे तुम्ही मांडावी आणि नंतर ती इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्ही या मंत्राचा जप सुरू करावा. असा संकल्पसुद्धा गणपती बाप्पासमोर व्यक्त करावा. पण त्याचबरोबर तुमच्या इच्छेपूर्तीसाठी तुमचे प्रयत्नसुद्धा महत्त्वाचे आहेत, कारण देरेहटी खाटल्यावरती असं होत नसतं. मित्रांनो, देरे हरी खाटल्यावरती असं होत नसतं. देव प्रयत्न करणाऱ्यालाच यश देतो. जर तुम्ही प्रयत्नच केले नाहीत तर तुमची इच्छापूर्ती होऊ शकत नाही. तुमच्या प्रयत्नांसोबत आपल्याला गणपती बाप्पालाही प्रार्थना करायची आहे आणि प्रयत्नांची जोड त्यासोबत ठेवायची आहे. लक्षात ठेवा, बऱ्याचदा प्रयत्न करूनही मनासारखं घडत नाही, हातातोंडाशी आलेला घास निघून जातो किंवा हवा तसा परिणाम साधला जात नाही, तेव्हा मात्र योग्य साधनेची गरज असते, योग्य पद्धतीने उपाय करण्याची गरज असते. कुठलीही साधना उपासना करण्यासाठी सातत्य महत्त्वाचे आहे. जर तुम्ही या चतुर्थीपासून सुरुवात केली तर रोज न चुकता या मंत्राचा जप व्हायलाच हवा. महिलांनी अडचणीचे चार दिवस सोडून मग नंतरच्या दिवसांमध्ये या मंत्राचा जप करावा. महिला, मुलं, पुरुष कोणीही करू शकतात, हेतू मात्र शुद्ध असावा. आता तुमच्यापैकी बऱ्याच जणांच्या मनात असा विचार आला असेल की मंत्र जप करून जर इच्छापूर्ती झाली असती तर सगळेच टाटा बिर्ला अंबानी झाले असते, नाही का? आता हा युक्तिवाद सुद्धा चुकीचा नाहीये, पण शेवटी श्रद्धा महत्त्वाची. तुमची श्रद्धा असेल तर दगडातही देव दिसतो आणि श्रद्धा नसेल तर देवाची मूर्ती फक्त दगडच वाटते. त्यामुळे तुमची प्रगती करून देणारा हा मंत्र आहे. हा विश्वास, श्रद्धा मनात ठेवून गणपती बाप्पाची उपासना जर तुम्ही सुरू केली तर निश्चितच तुम्हाला त्याचं फळ मिळेल. पण जर तुमचा विश्वास नसेल, तुमच्या मनामध्ये काही शंका असेल तर मात्र तुम्हाला ज्या गोष्टीबाबत शंका आहे ती तरी देव कशी पूर्ण करणार? पण तुम्ही थकलेले असाल, हताश झाले असाल, निराश झाले असाल तर मात्र हा मंत्र तुम्हाला बळ देईल, यात शंका नाही.
या मंत्राचा जप सुरू केल्यानंतर लवकरच तुमच्या मनातील नकारात्मक नकारात्मकता निघून जाईल, सकारात्मक विचार यायला सुरुवात होईल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमची इच्छा पूर्ती करण्यासाठी आणखीन काय गरजेचं आहे या दृष्टीने तुमचं मन आणि बुद्धी विचार करायला लागेल. कारण कधीकधी प्रयत्नांची दिशा चुकत असते, कधीकधी नक्की किती आणि कुठे प्रयत्न करायला हवेत हे कळत नसतं किंवा फार कशाला कधीकधी आपल्याला योग्य वेळी योग्य मार्गदर्शनही मिळत नाही किंवा मार्गदर्शन करणारी व्यक्तीही आपल्याला भेटत नाही आणि म्हणूनच आपलं काम अडतं. अशा अनेक अडचणी आपल्या आयुष्यामध्ये येत असतात ज्या आपल्याला आपल्या हातामध्ये नसतात. अशा वेळी या प्रकारच्या मंत्रजपाने गणपती बाप्पा आपली सगळी विघ्न दूर करतो आणि योग्य ठिकाणी योग्य वेळी आपण उपस्थित असतो. योग्य व्यक्तीचे मार्गदर्शन आपल्याला मिळते आणि आपल्याकडनं योग्य ते करून गणपती बाप्पा घेतो आणि आपली प्रगती होते. पण अर्थात मी मगाशी जसं म्हटलं तसं जर तुमची श्रद्धा असेल, विश्वास असेल तरच चमत्कार दिसेल. श्रद्धा आणि विश्वास कमी पडतोय असं जर वाटत असेल तर काळजी करू नका, हा जप करत राहा. श्रद्धा आणि विश्वाससुद्धा मजबूत व्हायला मदत होईल. तुम्हाला पटत असेल तर या संकष्टी चतुर्थीपासून तुम्ही ओम नमो भगवते गजाननाय या मंत्राचा जप नक्की सुरू करा. कमेंट बॉक्समध्ये गणपती बाप्पा मोरया असं लिहायला विसरू नका आणि अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या xstory world या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत जातील. भेटूया पुन्हा अशाच नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.